महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती उत्साहात साजरी. महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळ, कामगार कल्याण भवन, इचलकरंजी इथे वैशिष्ट्यपूर्ण अंतर्गत कार्यक्रम चौदा एप्रिल रोजी सुरेख पद्धतीने आयोजित करण्यात आली. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून सुनीता शेरेकर, जायंट्स ग्रुप अध्यक्ष व माननीय विजय शिंगाडे, कामगार कल्याण अधिकारी, तसेच एक महत्त्वपूर्ण बाब म्हणजे डॉक्टर अशोक ठोमके, ग्राहक हित संरक्षण महाराष्ट्र राज्य संघटक सदर कार्यक्रमास उपस्थित म्हणून लाभले. प्रास्ताविक व पाहुण्यांचे स्वागत शाहीन समीर चौगुले, केंद्र महिला सहाय्यिका यांनी केले. प्रथम सर्व मान्यवरांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार व अभिवादन केले. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे जीवनचरित्र कौशल्यपूर्ण भाषेत प्रमुख व्याख्याता गीता सुगंध घाटगे यांनी सविस्तरपणे असंख्य उपस्थितीत प्रेक्षकांसमोर संवाद साधला. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असे महामानव डॉक्टर बाबासाहेबांचे अनमोल विचार मांडले. सर्वजण शांत होऊन ऐकत होते. कार्यक्रमास महिला वर्गांची मोठ्या प्रमाणात गर्दी होती. डॉक्टर अशोक ठोमके, ग्राहक हित संरक्षण महाराष्ट्र राज्य संघटक यांचे सुद्धा सामाजिक कार्य अभिमानास्पद आहे असे आवर्जून मान्यवरांनी संबोधले. सर्वच मान्यवरांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. माननीय विजय शिंगाडे, कामगार कल्याण अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रम यशस्वीतेसाठी अथक परिश्रम लक्ष्मी कांबळे, सुरक्षा रक्षक व त्यांच्या सहकार्यांनी घेतले. शेवटी आभार प्रदर्शन संपदा देसाई, शिशु मंदिर शिक्षिका यांनी मांडले.